लवकरच जिल्हा परिषदेचे रान पेटणार असून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरोची तारदाळ खोतवाडी या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण पडले असून या मतदारसंघामध्ये भाजपचे सहा उमेदवार इच्छुक असून त्यांची नावे आता समोर आली आहेत. पाहूया याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. मागील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप पक्षातून प्रसाद खोबरे हे विजयी झाले होते. खोबरे हे ग्रामपंचायत सदस्य ते जिल्हा परिषद सदस्य असा तळागाळातून कार्यकर्ता ते नेता अशी त्यांची ओळख आहे. त्यांची पत्नी मिलन प्रसाद खोबरे या तालुका पंचायत समितीच्या सदस्य राहिले आहेत. खोबरे हे त्यांच्या पत्नी मिलन यांना जिल्हा परिषदेच्या मैदानात उतरवणार की त्यांच्या सुनबाईंना ते संधी देणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. दुसरे नाव आहे ते म्हणजे तारदाळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच यशवंत वाणी. वाणी हे सध्या आवाडे गटाशी एकनिष्ठ असून मागील जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढली होती. मात्र त्यांचा काही मतांनीच पराभव झाला होता. त्यांच्या पत्नी सरोजा यशवंत वाणी या सध्या भाजप पक्षाकडून इच्छुक आहेत. तिसरे नाव आहे ते म्हणजे हळवणकर गटाचे जुने निष्ठावंत कार्यकर्ते विनोद कोराणे. विनोद कोराणे हे ग्रामपंचायत सदस्य राहिले आहेत, तर त्यांच्या पत्नी या ग्रामपंचायत सदस्य असून माजी उपसरपंच सुद्धा राहिले आहेत. भाजप पक्षाकडून इच्छुक असलेले चौथे नाव आहे ते म्हणजे आवाडे गटाशी एकनिष्ठ असलेले कोरोची ग्रामपंचायतीचे दहा वर्ष सरपंच राहिलेले शैलजा शीतल पाटील. सध्या भाजप पक्षाकडून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी ते इच्छुक आहेत. त्यांचे पती शीतल पाटील हे कोरोची ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत. पाचवे नाव आहे ते म्हणजे सुमिदा सनी ओहळकर. सुमिदा यांनी सरपंच पदाची निवडणूक लढली होती, तर त्यांचे पती हे ग्रामपंचायत सदस्य तसेच वडगाव बाजार समितीचे डायरेक्टर म्हणून काम केले आहे. ओहळकर यांची राजकीय पार्श्वभूमी असल्याने भाजप पक्षाकडून जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी यासाठी त्या आग्रही आहेत. शेवटचे नाव आहे ते म्हणजे हातकणंगले तालुका पंचायत समिती सभापती स्वर्गीय सदाशिव नारायण खोत यांची नातसून हेमा अमर खोत. अमर खोत यांनी सदाशिव खोत विकास आघाडीच्या माध्यमातून खोतवाडी ग्रामपंचायतीमध्ये पॅनेल निवडून आणत सलग तीन वेळा सत्तेमध्ये राहिले आहेत. या सहा उमेदवारांमधून कोणाला संधी मिळणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.